मूर्ख लोकांची एकवीस लक्षणे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. ही लक्षणे असणाऱ्या लोकांना जवळ करू नका आणि ही लक्षणे जर तुमच्यात असतील तर वेळ आहे तोपर्यंतच स्वतःला सुधरा. एक, जिथे वारंवार अपमान होतो, जिथे गेल्यानंतर आपल्याला किंमतच मिळत नाही, आपल्याशी कोणीही बोलत नाही, तिथे पुन्हा पुन्हा जाणारा व्यक्ती हा मूर्ख नाही तर महामूर्ख असतो. दुसऱ्यांच्या कोणत्याही गोष्टीवर विनाकारण हसणाऱ्या व विषय सोडून बोलणाऱ्या माणसाला लोक मूर्खच समजत असतात. जिथे कोणी बोलवलंच नाही, जिथे आमंत्रणच नाही, तिथे निर्लज्जपणे जाणारा माणूस हा समाजामध्ये मूर्ख समजला जातो. दोन व्यक्ती बोलत असताना अचानक तिथे जाऊन त्यांच्या संवादात अडथळा निर्माण करून चुकीची माहिती देणे म्हणजेच मूर्खपणाचे लक्षण होय. आपले काम आपण न करता दुसऱ्याकडून अपेक्षा करणे व स्वतः संपूर्ण दिवस, संपूर्ण वेळ आळसामध्ये घालवणे हेच मूर्ख माणसाचे लक्षण आहे. एखाद्या गोष्टीबद्दल ज्ञान नसताना त्या गोष्टीबद्दल मोठमोठ्या बाता मारणारा माणूस हा अडाणी मूर्ख असतो. घरामध्ये गरिबी असून बाहेर चार माणसात मोठमोठ्या बाता मारणे, मोठे बोलणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. अशा व्यक्तीचे खुळ्या लोकांमध्ये गणना होते. अंगामध्ये आळस असणारा, कोणतीही शिस्त नसणारा, कष्ट करायची तयारी नसणारा व्यक्ती श्रीमंत होण्याची स्वप्न बघून स्वतःला मूर्ख बनवून घेत असतो. जो व्यक्ती स्वतः चूक करतो आणि स्वतःच्या चुकीचे खापर दुसऱ्याच्या माथी फोडतो तो मूर्खच असतो. स्वतःजवळ असणाऱ्या गोष्टीचे मोल नसणारा आणि जे नाही त्याच्या मागे धावणारा मूर्ख असतो. आपली ऐपत न पाहता दुसऱ्याबरोबर ईर्ष्या करणे, दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणे ही मूर्ख लोकांची लक्षणे आहेत. आपल्या आयुष्यात काय चाललं आहे, आपण यश कसे मिळवू शकतो, आपलं कुटुंब, आपलं जीवन कसं आनंदी होईल हे न पाहता दुसऱ्याचा आनंद कसा भ्रष्ट होईल, दुसऱ्याच्या जीवनात कशा अडचणी निर्माण करता येतील हा विचार मूर्ख लोकांचाच असतो. असा विचार फक्त अशी नालायक लोकच करतात. व्यसन करून स्वतःचं त्याचबरोबर घरातील बाकीच्या लोकांचे नाव खराब करून प्रतिष्ठा मातीत मिळवणारा मूर्ख असतो. वृद्ध आदरणीय व्यक्तीसमोर ज्ञानाचा तोरा मिरवणारा मूर्ख होय. ज्ञान, पैसा, सत्ताबळ, पुरुषार्थ यापैकी काहीही नसता जो गर्व करतो त्याला मूर्ख समजावे.
मीच शाना, बाकी सगळे खुळे. स्वतःलाच मोठे समजणारा आणि पैशाचा गर्व करून दुसऱ्याला कमी लेखणारा अतिशय मूर्ख माणूस असतो. आपल्याच कुटुंबातील लोकांच्या व आपल्या जिवलग मित्रांच्या विरोधात कपट करतो त्याला अक्कल शून्य म्हणजेच मूर्ख समजावे. असे लोक चांगल्या स्वभावाच्या लोकांवर जळतात, त्यांचा द्वेष करतात, पावलोपावली त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांची विचारसरणी खूप खालच्या दर्जाची असते. असे लोक ना वरिष्ठ लोकांचा आदर करतात, ना स्त्रियांचा आदर करतात, ना मुक्या प्राण्यांवर प्रेम करतात. क्रोधाने, अभिमानाने, अहंकाराने आणि कुबुद्धीने जो स्वतःचा नाश करतो तो मूर्खाच्या यादीत नंबर वनवर असतो. स्वतःला शाणं समजून अंधश्रद्धेचे पालन करून विचित्र रूढींना प्रोत्साहन देतो तो मूर्खच असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, यातील एक ना एक लक्षण प्रत्येकाच्यात असतंच. तर हे लक्षण आपल्यातून नष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.